आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराजाधिराज योगीराज पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
जगदंब बॉईज आयोजित संयुक्त शिवजयंती उत्सव सोहळा मडिलगेत संपन्न. आजरा तालुक्यातील मडिलगे येथील जगदंब बॉईज आयोजित संयुक्त शिवजयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पन्हाळगडावरून शिवज्योत आणली जाते. सकाळी या शिवज्योतीचे मिरवणुकीने स्वागत केले जाते. यानंतर महाराजांची आरती व विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची मिरवणूक काढली जाते. सकाळच्या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन सरपंच बापू निउगरे तसेच गावातील ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ नागरिक, शिवभक्त मावळे यांच्या उपस्थितीत केले जाते. यानंतर शिवप्रभूंची महाआरती, ध्येयमंत्र, प्रेरणा मंत्र पत्रकार संभाजी जाधव यांनी घेऊन प्राथमिक व माध्यमिक शाळेतील विद्यार्थी यांची शिवरायांच्यावरील गीते व व्याख्याने घेऊन विविध स्पर्धेत सहभागी घेतलेल्या गुणवंतांचा सत्कार केला जातो. यावेळी हनुमान संस्था समूहाचे प्रमुख के व्ही एसने यांनी शिवचरित्रावर माहिती सांगत शिवजयंती सोहळ्यात सर्वांनी हिरिहिरीने सहभाग घेतला पाहिजे त्याचे महत्त्व पटवून दिले. यावेळी गावातील सर्व नागरिक, शालेय विद्यार्थी, जगदंब बॉईज मंडळाचे मावळे या सोहळ्यात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतात. वामन सावंत सर यांचे मार्गदर्शन यावेळी मोलाचे ठरले. छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, मासाहेब जिजाऊ, राणीसाहेब येसुबाई यांच्या वेशभूषात असलेले मावळे व रणरागिणी यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांची सलगी देणे कैसे असे, सकल सुखांचा केला त्याग म्हणून.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.